अंबरनाथ मध्ये कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली आत्महत्येपूर्वी एक व्हिडिओ बनवून या विवाहितेनं तिच्या बहिणींना पाठवला आणि गळफास घेत जीवन संपवलंय यानंतर आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत तो अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका विवाहितेच्या माहेरच्यांनी यांनी घेतली आहे विधी राजेंद्र गायकवाड असं या मृत विवाहितेचं नाव आहे त्यांचं राजेंद्र गायकवाड यांच्याशी दोन हजार तेरा साली लग्न झालं होतं त्यांचे पती राजेंद्र हे आखाती देशामध्ये नोकरीला असून त्या सासू सासरे दीर आणि भाऊजय यांच्यासह अंबरनाथ पूर्वेतील रॉयल पार्कमध्ये वास्तव्याला होत्या मात्र मागील काही दिवसांपासून सासरचे लोक त्यांचा छळ करत होते या छळाला कंटाळून अखेर विधी यांनी टोकाचं पाऊल उचललं शनिवारी सायंकाळी त्यांनी एक व्हिडिओ तयार करून आपल्याला कसा त्रास दिला जात आहे हे त्यात सांगितलं आणि हा व्हिडिओ त्यांनी आपल्या बहिणींना पाठवला त्यानंतर लगेचच गळफास घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलं हा व्हिडिओ पाहून त्यांच्या बहिणींनी विधी यांना फोन केले असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही त्यामुळे बहिणींनी विधी यांच्या सासरी धाव घेतली असता त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय यानंतर विधी यांच्या सासरच्या मंडळींवर आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी विधी यांच्या माहेरच्यांनी केली मात्र रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्यामुळे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही विधी यांचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका माहेरच्यांनी घेतली तसेच माध्यमांनीही पोलीस ठाण्यात धाव घेतली त्यामुळे पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली मात्र जोपर्यंत यांच्या मृत्यूला कारणीभूत असणारे तिचे सासू आणि यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही यांचे अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांच्या माहेरच्या मंडळींनी घेतली आणि आत्महत्याच्या कारण तिने मला व्हिडिओ पाठवले होते आधी ती सांगितले त्याचे आत्महत्याचे कारण त्याचे आणि ते जे जेठानी आहे ते ते व्हिडिओमध्ये ती व्हिडिओ शेअर केला मला आणि जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तिला मी कॉल केले तिचा फोन लागत नव्हता तिला व्हॉट्सअप आणि व्हिडिओ कॉल पण केला आणि तिला मेसेज पण ड्रॉप केला मी येत आहे मी घरातून निघाली आणि जेव्हा मी पोहोचले तो घरापर्यंत पो पोचण्याआधीच जिजींचे कॉल आले जीजीने सांगितले ती छाया हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली गेले गे, गे, गे आहे तपासणी केला डॉक्टरांनी तेव्हा सांगितले ची, ची जीवंत आहे मला जस्टिस पाहिजे माझी ताईने जे मा ताई, जे, जे काही टॉर्चर झालेलं आहे पुढच्या सहा महिन्यांनी ते मला पाहिजे आणि आणि मंदी जे जेव्हा ती आली होती तिच्या हातात काही निशांस होते जेठानी जेठानी सोबत भा भांडण झालं होतं आणि मला जस्टिस पाहिजे